अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री शिवलीलामृत अध्याय पहिला. दाशार्ह कालावती आख्यान. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमोजी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबदाता जगदुद्धर, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादिसिद्धा आनंद वनविलासा, मायाचक्र चालका अविनाशा, अनंतवेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्ष शुद्ध चैतन्या, विश्वंभरा कर्ममोचक गहना, मनोज दहना मनमोहन जो, भक्तवल्लभ तू हिमनग जामात, भाललोचन नीलग्रीव उमानाथ, मस्तकी स्वर्धुनी विराजित, जादी सुमनाहारवतजी, पक्षीरथप्रिय त्रिपुरांतक, यक्षपतिमित्र प्रतापार्क, तक्षमख विध्वंसक मृगांक, निष्कलंक तव मस्तकी, विशाल भाळ कर्पूर गौरवर्ण, काकोल भक्षक निज भक्त रक्षण, विश्वसाक्षी भस्मलेपन, भयमोचन भवहारक जो. जो सर्वस्थितंकारण, त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन, स्कंदतात सुहास्यवदन, माया विपिन दहन जो. जो सच्चिदानंद निर्मळ, शिवशांत ज्ञानघन अचळ, जो भानुकोटी तेज अढळ, सर्व का व्यापक जो, सकल कलिमलदहन कल्मषमोचन, अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण, पद्मजतात मनरंजन, जनन मरण नाशक जो, कमलोद्भव कमलावर, दशशतमुख दशशतकर, दशशत नेत्र सुरभूसुर, अहोरात्र ध्याती जया, भव भवांतक भवानीवर, स्मशानवासी गिरा अगोचर, जो स्वर्धुनितीर विहार, विश्वेश्वर काशीराज जो, व्योमहरण व्यालभूषण, जोग जगदमन अर्ध अंधकमर्दन, ओंकार महाबलेश्वर आनंदघन, मदगर्वभंजन अजित जो, अभितगर्भ निगमागम जो, दिगंबर अवयवरहित, उज्जयिनी महाकाल कालातीत, स्मरणे कृतांत भयनाशी, दुरितकानन वैश्वानर, जो निज जन चित्त चकोर चंद्र, वेणुनृप वरमहत्तापहर, घृष्णेश्वर सनातन जो. जो उमा हृदय पजरकीर, जो निज जन हृदयाब्ज भ्रमर, जो सोमनाथ शशिशेखर, सौराष्ट्र देश विहारी जो, कैरवलोचन करुणा समुद्र, रुद्राक्षभूषण रुद्रावतार, भीम भयानक भीमाशंकर, तपापार नाही ज्याच्या, नागदमन नागभूषण, नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान, ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण, नागानन जनक जो, रुद्रत्रिनेत्र शत्रुजनक वरदायक बाणबल्लभ पंचबाणांतक भवरोगवैद्य त्रिपुरहारक बैजनाथ अत्युद्भुत जो. त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशामन त्रिविधा भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानलशांत करुणाकर बलाहक जो. कामसिंधूर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमती धव हिमकेदार अभिनव जो. पंचमुकुट मायामलहरण निशिदिन गाती आम्नाय गुण नाही जया मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवासी. जो शक्ररिजनकांत प्रियकर भुजा संतापहरण जोडोनी कर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु. ऐसिया शिवा सर्वोत्तमा अजा अजिता ब्रह्मानंदधामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता. कनकाद्रीसहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवून कोठून आणू. मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता. प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय. धरित्रीचे करुणी पत्र कुधर कज्जल जलधी मशी पात्र सुरद्रुम लेखनी विचित्र करुणी लिहिती कंजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक ना होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणासिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्नमाळाळ भेदित गेला तव गुणानिराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती केवी क्रमू शके महिमांबर परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर. म्हणे shivlilamrut granth परिकर आरंभी रस भरीन मी. जैसा धरुणी शिशूचा हात अक्षरे लिहवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलविन मी. श्रोती व्हावे सावध चित्त स्कंदपुराणी बोलिला श्रीशुक तात. अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तरखंड जे नैमिषारण्यी शौनकादी सुमती सुताप्रती प्रश्न करीती तू चिदाकाशीचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष अगाध महिमा आसपास.
दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त. परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देऊनी चित्त शिवचरित्र परमाद्भुत. श्रवणे पातक पर्वत जळती. आयुर आरोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवणे मात्रे देणार श्री shankar निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ महामखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासत. सकल यज्ञामाजी जपयज्ञ थोर म्हणाला जपावा कोणता मंत्र तरी मंत्रराज शिव षडक्षर बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिवपंचाक्षर दोन्हीचे फळ एकचित साचार उतरी संसारार्णव पार. ब्रह्मादी सुरऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यांसही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टिपुष्टी धृती कारण मुनी निर्जरांसी हाची कल्याण करता मंत्रराज संपूर्ण अगाध महिमा न वर्णवे. नवग्रहात वासर मणी थोर तैसा मंत्रांत शिवपंचाक्षर. कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रांमाजी वेदांत तीर्थामाजी प्रयाग अद्भुत महास्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शास्त्रांमाजी पाशुपत देवांमाजी कैलासनाथ कनकाद्री जैसा पर्वतांत मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र तीर्थव्रतांचे संभार ओवाळुनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुनी हाची जप मुख्य चहुवर्णी गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुनी दिवस रजनी जपावा.
जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्र धवनी पंचानन, करणी आकर्णिता दोषवारण, उभेची सांडिती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन, न लगे जपावा प्रीती करून, शिव शिव उच्चारिता पूर्ण, shankar येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र, त्यासी निजांगी रक्षी त्रिनेत्र, आपुल्या अंगाची सावली करी पंचवक्त्र, अहोरात्र रक्षी तया. मंत्र जप का लागोनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी, परी तो मंत्र गुरुमुखे करुनी, घेईजे आधी विधाने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान, सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करून मांडित जो. मितभाषणी शांत दांत, अंगी अमनित्व अदंभित्व अहिंसक अतिविरक्त तोचि गुरु करावा. वर्णानां ब्राह्मणो गुरुः हा वेदवचने निर्धारू. हा तपासोनी मंत्रोच्चारू करोनी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणिजे. कामक्रोधमदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्षज्ञान करी संतांसी चर्चा पूर्ण तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हाते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकांते परी तो गुणविन तरेना. प्रत्यक्ष येऊनिया देव सांगितला जरी गुह्यभाव तरी तो न तरेची स्वयमेव गुरुसी शरण न रिघता. मौजी बंधने विन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वराविन वऱ्हाडी समग्र काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणोनित संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परी पूर्ण संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भांधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्णक्षेत्र.
आदि करुनी शिव विष्णुक्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निदिध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापांचा क्षय होय. श्रवण मनन निजध्यास धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मज्ञ मार्गज्ञ तमास श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर यादव वंश परमपवित्र दशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार कर जोडोनी नमती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्नकिरण साचार प्रपदे ज्याची उजळली. मुकुट घर्षणे करुनी किरणे पडली दिसती चरणी. जेणे सत्ता वसन पसरुनी पाला नेली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज जेवी शरत्कळींचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयांचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीसी स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नीसी रत स्वरूपासी तुळिजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भूभुजांवरी जामदग्न्य समरांगणी जेवी प्रळयाग्न ठाण न चळे रणीहून.
कुठारघाय भुरू जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा आकळी जेवी करतळीचा आवळा. जेणे दान मेघे निवटिला दारिद्र्य धुरोळा याचकांचा. बोलणे अति मधुर मेघगर्जे जेवी गंभीर प्रजाजनांचे चित्तमयूर नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेनसिंध देखोनी अद्भुत जलसिंधु होय भयभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुनिया. ते लावण्य सागरीची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी मृदुभाषिणी पिकस्वरी हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनु आणि दशन झळकती जेवी हिरे खाणी बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण यालागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैराग्य गिरींचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवास न ये माय सदनात जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालीत धनी पाहता न पुरेची. नूतन आणिली पन्हून मनसी जे आकर्षिला रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून परी ते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगारजाळे पसरून आकर्षिले नृप मानस मीन. यालागी दाशार्ह राजा उठोन आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनुवृक्षासी आलिंगी. उत्तम पुत्रफल प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वांदेखता. तव ते शृंगार रसरोवरमाराळी बोले सुहास्यवदना वेल्हाळी. म्हणे म्या उपासिला शशिमौळी सर्वकाळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करोनी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून उत्तम काळी षडरस अन्ने भक्षून मग ललना भोगावी प्रीती करून. राजलक्षण सत्य हे. राव काममदे मत्त प्रचंड रती भरे पसरोनी दोर्दंड. आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत. नृप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांग हा. शृंगारसदन विलासिनी मम हृदयानंदनवर्धिनी. सकळ संशय टाकुनी मुळीहुनी गोष्टी सांग.
म्हणे हे राजचक्र मुकुटावतंस, क्रोधे भरो नेदी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास, अनसूयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र, मज दिधला शिवपंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र, परमपावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत, तव कलेवर पापसंयुक्त. अगम्यागमन केले विचाररहित, अभक्ष तितुके भक्षिले. मज श्री गुरुदये करून, राजेंद्रा आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन, घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन, पुढे राज्यांती नरक दारुण. ऐकता राव अनुपाते करून, सदोदित जाहला. म्हणे कलावती गुणगंभीरे, तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचेनि जपे सर्वत्रे, महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भूभुजेंद्र, मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धारे तू माझा. तरी यादवकुळी गुरु वरिष्ठ, गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानियांमाजी दिव्यमुकुट, विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वसिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाच महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिवदीक्षा घेईजे. मग कलावतीसहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तात्काळ. साष्टांग नमुनी करकमळ, जोडुनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणोनी पुढती लागे पायी, मिती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी, कृतांत भगिनीतीरा जाऊनी. पुण्यवृक्षातळी बैसोनी, स्नान करवी यमुनेचे. उभयतांनी करुनी स्नान, यथासांग गेले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून, अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्यवस्त्रे, गुरु पूजिला नृपे आदरे. गुरु दक्षिणेसी भांडारे, दाशार्हराये समर्पिले. तनु मन धनेसी उदार, गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचित जे पामर, ते दारुण निरय भोगिती. श्रीगुरूचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मतिमंदा, गुरु ब्रह्मानंदा न भजजो. एक म्हणती तनुमन धन, नाशिवंत गुरुसी काय अर्पून. परमचांडाळ त्याचे षटज्ञान, कदा वदन न पहावे. धिक विद्या धिक वैराग्य धिक साधन, चतुर्वेद शास्त्रे आला पढून. धिक पठण तयाचे. जैसा खर पृष्ठीवरी चंदन, षडसी दरवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून, इकडून तिकडे टाकीती.
घाणा इक्षु रक्षकाळी इतर सेविती रस नव्हाळी. की पात्रात शर्करा साठविली परी गोडी न कळे तया. असे ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दाशार्ह नृपाळ. षोडशोपचारे निर्मळ केले पूजन गुरूचे. उभा ठाकला कर जोडून मग तो गर्गे हृदयी धरून मस्तकी हस्त ठेवून शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निजबोध तरणी. अज्ञान तम तेची क्षणी निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाचिया शरीरामधून कोट्यावधी काक निघोन पळते झाले तेधवा. किती एकाचे पंख जळाले चरफडतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊनी गेले संख्या नाही तया ते. जैसा किंचित पडता कृशान दग्ध होय कंटकवन तैसे काक गेले जळून देखुनी राव नवल करी. गुरूसी नमोनी पृछे नृप काक कैचे निघाले अमुप माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे अनंत जन्मीची महापापे बाहेर निघाली काकरूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून सावध केले मज लागून. चारी देह निरसून केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ त्यात सांपडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ काम वेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना या जखिनी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरसिला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरु दयाळ धन्य तू. सहस्र जन्मापर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पाते जळाली असंख्यात काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष्य भक्षक सुरापान गुरुतल्पक परदारागमन गुरुनिंदक ऐसी नाना महापापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परिनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगामी मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रासादभेद लिंगभेद पाही पंक्तिभेद हरिहरभेद ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पाखंडमती मिथ्यवादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक स्त्रीलंपट दुराचारी कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्यारा दुर्बलघातक कर्ममार्गघ्न दीनहत्यारी पाहती पैशून्य. तृणदाहक पीडित सज्जन. गोत्रवध भगिनीवध. कन्याविक्रय गोविक्रय. हायविक्रय रसविक्रय. ग्रामदाहक आत्महत्या पापे. भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली. क्षुद्र पापे नाही गणली. इतुके काकरूपे निघाली. भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम. म्हणून नरदेह पावलो उत्तम. गुरुप्रतापे तरलो निस्सम. काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुनी अपार. ग्रामासी आला दाशार्ह नृपवर. सवे कलावती परम चतुर. केला उद्धार रायांचा. जपता शिवमंत्र निर्मळ. राज्य वर्धमान झाले सकळ. अवर्षणादोष दुष्काळ देशातुनी पळाले. वैधव्य आणि रोग मृत्यू नाहीच कोठे देशात. आलिंगिता कलावतीसी नृपनाथ. शशिऐसी शीतळ वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन. घरोघरी होत शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन. ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार्ह रायांचे आख्यान. जे लिहिती ऐकती करीती पठण. प्रीती करुनी ग्रंथरक्षण. अनुमोदन देती जे. सफळ त्यांचा संसार. त्यासी निजांगी रक्षी श्री shankar. धन्य धन्य तेची नर. शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरससार. अमृताहुनी रसिक फार. ऐकोत पंडित चतुर. गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी. श्रीधर मुख पांडुरंग. तेणे शिरी धरिले शिवलिंग. तोची बोलविती विचारुनी. पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग. तेणे शिरी धरिले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग. नव्हे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड. प्रथमाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.